Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपले लेकरं नाही दिसले तरी चालेल, पण समाजाचे लेकरं मोठे केल्याशिवाय आता हटायचं. मग तो कोणचं येऊ द्या, पण समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा. संकटाला सामोरं जायला मी खंबीर आहे आणि मला समाज सुद्धा आहे. आता शेवटच्या घटकामुळे जायचं, पण शेवटी समाज प्रचंड ताकदवर मराठ्यांचा बनवायचा म्हणजे बनवायचा. माय बापा, मराठ्यांची हार काही झालं तरी आता नाही होऊ द्यायची. माझा मराठा समाज खूप वर्षाने एकत्र आला, आता काही होऊ द्या, पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांच्या, यांचे पाठ पुरवायला एकटा manoj jarange खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठ्यांनी. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं करायसाठी आता ताकद लावा. मला याच्यासाठी सांगायचं की काही लोक स्वार्थी बनायला लागले समाज सोडून, म्हणून मला सांगायचं समाज मोठा करायचा आहे, समाज शक्तिशाली बनवायचा आहे, बलवान बनवायचा आहे. आपल्या समाजाला आपल्याला धाडस द्यायची, ताकद द्यायची, समाजाकडे बघायचंय, म्हणून मला ही सांगायची वेळ आहे. नसता कोणीही म्हणलं असता एक दोन वर्षांनी बघू, आता सध्या झालंय खूप झालंय, आपलं शरीर आपल्याला कसलं साथ जर देणार नसलं, आपल्या जर प्रति दोन दिवसाला सणालाच लावायची वेळ आली आणि शरीर जर आत्ताच सलाईनवर आलं तर आपलं पुढं काय होणार? मी याचा मागं वळून बघून सुद्धा विचार सुद्धा करत नाही मागं वळून की काय होणार, कारण मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं तेच आज सांगतो. कुटुंबाला सुद्धा सांगितलेलं आहे, टेन्शन ही गोष्ट सोडायला लागणार आहे तुम्हाला. कारण आता जर मी या मैदानात उतरलोयच तर तुम्हाला आता तुम्हाला स्वतःला सावर नाही, तुम्हाला सावरा इतकी तुमच्या डोक्यावर हात फिरा इतकी शक्ती माझ्यात नाही राहिली. आता मला समाज सावरायचा बघू द्या. समाज संकटात सापडला, समाजाला घेरलंय, आणि सगळ्यांनी मिळून मी इमानदारीनं काम करतोय, मी मॅनेज होत नाही म्हणून मला उघडं पाडायचं ठरवलं आणि तिकडून समाजाने ठरवलं आता ह्या पोराला उघडं पडू द्यायचं नाही, जे होईल ते होईल, आता काठाला लागली तरी हरकत नाही. कारण मराठ्यात पूर्वी म्हणच आहे आपल्या महाराष्ट्रात की मराठी असे विचित्र आहेत, ते वादीसाठी मसाड कापीत असतील. तसं मग आता मराठ्यांनी खेटायचं ठरवलंय, तर मी जर जिद्दीला लागलोय आता मराठ्याला आरक्षणाच मिळवून द्यायचं आणि मराठ्यांचे लेकरं मोठेच करायचे, तर मराठा बी आता जिद्दीला लागलाय की कोण कोण आडव येतोय ना त्याची पाठच पुरायची, आता त्याच्या मुंडक्यावरच पाय द्यायचा, आता सोडायचे. मग मराठा जर माझा हे स्वप्न बघणार असला तर मी मागं सरकायचं कशासाठी, कोणत्या कारणासाठी? पैशासाठी, पदासाठी, आयुष आरामासाठी? माझं एक कुटुंब सुखात राहावं म्हणून करोडो कुटुंब इकायचे मी. मी माझे संस्कार दुसऱ्याच्या विचारानं सरकारच्या पायाशी घाण ठेवणारी अवलाद माझी नाही. मी माझे संस्कार सरकारच्या पायाशी घाण नाही ठेवू शकत. माझ्या समाजाचे भविष्य धोक्यात घालून मी त्या राजकीय पक्षांचे पाय नाही चाटू शकत. माझ्या करोडो समाजाचं लेकरांचं सुख, त्यांच्या वाट्याला येणारा आनंद मी हिसकावून घ्यायचा आणि मी पैसा आणि मॅनेज होऊन पदं कमवायचे, हे असलं पातक माझ्याकडून आयुष्यात होणार आणि मी कधी करणार पण. मला कशाची अपेक्षा नाही, मला कशाची अपेक्षा नाही. माझ्या कुटुंबावर आजच हरव उगाल्यात जमा आहे, त्यामुळे मी विचारच नाही करत आणि माझं कुटुंबच विचार नाही करत आता काय होणार आहे. कुटुंबाच्याही लक्षात आलेलं आहे आता. जर आपला माणूस बापालाही वाटतंय आपलं पोरग आता पणाला लागलंय, बायका पोरांनाही वाटतंय आपला नवरा किंवा आपला बाप आता पणाला लागलाय, आपल्यावर बी येणारं संकट आपण आपले सहन करू आता. आणि तितकं थोडंसं का होईना मी त्यांना धाडशी बनवलंय की आता आपलं आयुष्य आपल्याला समाजाला द्यायचे, तुम्ही फक्त आता कसला विचार नाही करायचा. अपेक्षा प्रत्येक कुटुंबाला असतात, तुम्हाला तुमच्या अपेक्षा सोडून द्यावं लागणार आहे. तुम्हाला इच्छाही असती, त्या इच्छा तुम्हाला आता माराव्या लागणार आहे. जरी तुम्हाला शेजारचे लेकरं कुठं जाताना दिसले, आपले लेकरं नाही दिसले तरी चालेल, पण समाजाचे लेकरं मोठं केल्याशिवाय आता हटायचं नाही. मग तो कोणचं येऊ द्या, पण समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा.
संकटाला सामोरं जायला मी खंबीर आहे आणि माझा समाज सुद्धा आहे. आता शेवटच्या घटका मोजायचे, पण शेवटी समाज प्रचंड ताकदवर मराठ्यांचा बनवायचा म्हणजे बनवायचा. मायबापा, मराठ्यांची हार काही झालं तरी आता नाही होऊ दिली. माझा मराठा समाज खूप वर्षाने एकत्र आला, आता काही होऊ द्या, पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांच्या, यांचे पाठ पुरवायला एकटा manoj jarange खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठी. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं करायसाठी आता ताकद लावा. तुमचा पक्ष, तुमचा नेता तुमच्या जातीला, मराठ्यांच्या जातीला, मराठ्यांच्या पोराला कधीच मोठं नाही करणार, कधीच. मी तुम्हाला तळतळून सांगतो, तुमचे लेकरं तुम्हाला I P S I S दर्जाचे अधिकारी जर बघायचे असले ना, तुमच्या पक्षातला नेता आणि तुमचा पक्ष तुमच्या मराठ्यांच्या जातीला आणि मराठ्यांच्या पोराला कधीच मोठं नाही करणार. फक्त त्यांना बाप मानायचं बंद करा, जातीला बाप माना आणि स्वतःचे पोरं मोठे करण्यासाठी लढायला लागा. जगाच्या पाठीवर श्रीमंत आणि सगळ्यात प्रगतशील जात म्हणून फक्त मराठ्यांचे असणारे लक्षात असू द्या. मी खंबीर आणि कणखर आहे.